SHRI SWAMI CHARITRA SARAMRUT ADDHYAY विसावा. श्री गणेशाय नमहा. जय जयाजी करुणा करा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया, लीलावेशधारी दत्ता, सर्वसाक्षी अनंता, विमल रूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना, तुझे चरित्र अगाध, केवी वर्णू मी मतिमंद, परी घेतला असे छंद, पूर्ण केला पाहिजे तुझ्या गुणांचे वर्णन, करिता भागे सहस्रवदन, निगमागमासही जाण नसे पार लागला, तुझे वर्णावया चरित्र, तुझ सम कवी पाहिजेत, तरी अल्पमतीने अत्यल्प गुणानुवादकान गावे, वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही, अक्कलकोटी वास केला, जना दाखविल्या अनंत लीला, उद्धरिले कैक पाप्यांना, अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणे एके दिवशी इच्छा धरोनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला, करोनिया श्रींची स्तुती, माथा ठेविला चरणावरती, तेव्हा समर्थ त्याते वदती, हास्यवदने करोनी, फकीरा ते देई खाना, तेणे पुरतील सर्व कामना, पक्वान्ने करोनी नाना, येथेच भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने, फकीर बोलाविले पाच जण, जेवू घातले तयाते, फकीर तृप्त होवोन जाती, उच्चिष्ट उरले पात्रावरती, तेव्हा समर्थ आज्ञापिती, गृहस्थाचे सत्वर शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते धवा, म्हणे यवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्चिष्ट, यातीमध्ये पावोन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे, आला मनी ऐसा विचार, तो समर्थास कळला सत्वर, म्हणती हा अभाविक नर, विकल्प चित्ती याची या, इतक्या माझी साहजिक, कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक, येवोनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला, दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळवया साधन त्याजवळी नसे परी, त्यासी देखोन समर्थ म्हणती हे उच्चिष्ट घे त्वरित, तो निशंक मनात पात्रावरी बैसला, त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तात्काळ मुंबईस आला. उगाच भटको लागला, द्रव्य मिळेल म्हणोनी. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येवो निया पाही. गृहस्थ पडला दृष्टीसी, तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. दहा हजारांच्या दिदल्या नोटा आणून सत्वरी. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिदला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्था आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्रगात स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र, केवी वंदू शके मी पामर, ज्या वर्णिता थोर थोर. श्रमित झाले कविराज, कोणी दाता नृपवर. दान कराया भांडार, मोकळे करी परी शक्त्यनुसार. याचक नेती बांधोनी, षड्रस अन्नाचे ढीग पडले. क्षुधित जन तेथे आले, त्यांनी त्यातून भक्षिले. क्षुधा शांत होई तो. स्वामी चरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडून, प्रेमादरे माळ करून श्रोतयांचे कंठी घातली. श्री स्वामी चरण सरोजी, विष्णू भ्रमर घाली रुंजी. अत्यादरे चरणपूजी, शंकर स्तोत्र प्रेमे गातसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत, सदा ऐकोत भाविक भक्त. विशंती तमोध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.